दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवरती धुळे शहरातील प्रमुख रस्त्यांवर अंधाराचे साम्राज्य पसरले असून शहरातील प्रमुख शिवतीर्थ ते जगनाडे महाराज स्मारक, जेल रोड, शिवतीर्थाचा संपूर्ण परिसर, शिवतीर्थ ते स्टेशन रोड मॉडेल रस्ता, जिल्हा परिषद ते प्रांताधिकारी कार्यालय या फक्त 3 ते 3.5 किलोमीटर रस्त्यावर जवळपास 150च्या आसपास बंद पडलेले असून यातील काही बल्ब पिवळसर झालेले आहेत. जे LED सुरू आहेत त्यांचा नीटसा प्रकाश रस्त्यावर पडत नसून हे संपूर्ण रस्ते अंधाराच्या साम्राज्यात बुडालेले आहेत. धुळे महानगरपालिकेनं कोट्यावधी रुपये खर्च करून शहरातील LED बदलण्याचा ठेका दिला, पण मुजोर ठेकेदारानं अनेक ठिकाणी LED बंद असताना बदलविण्याची साधी तस्ती देखील घेतली नाही. त्यामुळे आज दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण धुळे शहरातील अर्ध्याच्या अधिक LED bulb बंद अवस्थेत आहेत. या संदर्भात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं उद्या सोमवार दिनांक 13 रोजी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात येणार असून महानगरपालिका आयुक्त यांनी चालवलेला भ्रष्टाचार आता थांबलाच पाहिजे अशी मागणी करण्यात येणार आहे. आज बंद LED पाहणी प्रसंगी शिवसेना महानगर प्रमुख धीरज पाटील, भरत मोरे, प्रशांत ठाकूर, कपिल लिंगायत, शिवाजी शिरसाळे, नितीन देशमुख, अजय चौधरी, अनिल शिरसाट, तेजस सपकाळ आदी उपस्थित होते.
धुळेकरांनो, आता मी तुम्हाला संत जगनाडे महाराज ते शिवतीर्थ, शिवतीर्थ ते फाशीपूल आणि फाशीपूल ते थेट स्टेशन रोडपर्यंतचे बंद असलेले लाईट किंवा या ठिकाणी अंधुक झाले अंधुक प्रकाशाचे लाईट या ठिकाणी दाखवले. पुढच्या आठवड्यामध्ये या ठिकाणी दिवाळी सुरू होत असताना संपूर्ण धुळे शहरामध्ये रस्त्यावरच्या पथदिव्यांची अशी परिस्थिती आहे. या रस्त्यावरती जवळपास 160 पथदिवे हे बंद अवस्थेमध्ये आहे. त्याच्यापैकी 45 ते 50 पथदिवे हे पिवळसर झालेले आहेत. पिवळसर झाल्यामुळे त्यांची जी वर्किंग कॅपॅसिटी ती येणाऱ्या दिवसामध्ये या ठिकाणी समाप्त होणार आहे. फक्त एका महत्त्वाच्या रस्त्यावरती आपण फक्त 2 किलोमीटरचं अंतर या ठिकाणी पार केल्यानंतर त्या 2 किलोमीटरच्या अंतरामध्ये 160 दिवे बंद असताना फक्त आम्ही धुळे शहराचं एका रस्त्यावर हे चित्रीकरण आपल्याला दाखवलेलं आहे. संपूर्ण धुळे शहराचा जो 25 ते 30 किलोमीटरचा परिघ आहे, त्या परिघामध्ये धुळे महानगरपालिकेचे किती पथदिवे या ठिकाणी असे बंद अवस्थेत आहेत याचा शोध जर आपण जर घेतला तर त्याची संख्या हजारोंमध्ये या ठिकाणी जाणारी आहे. या संदर्भामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने वारंवार मागणी करून देखील या ठिकाणी महानगरपालिकेने जो नेमलेला ठेकेदार आहे तो ठेकेदार या ठिकाणी पिवळसर झालेले लाईट असोत किंवा बंद पडलेले मुख्य रस्त्यावरचे लाईट या ठिकाणी बदलवत नाहीये. ही अत्यंत खेदाची बाब आहे. हिंदूंचा पवित्र असणारा दिवाळी सण तोंडावरती आलेला असताना धुळे शहर असं अंधारामध्ये असं योग्य आहे का धुळेकरांनो? याच्या बाबतीमध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये आता तुम्ही विचार करायचा आहे. प्रश्न मांडण्याचा, प्रश्न उपस्थित करण्याचं काम हे विरोधक म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं या ठिकाणी आहे आणि आमची भूमिका आम्ही धुळेकरांप्रती इमाने इतबार या ठिकाणी निभावतो आहोत. याला कारण असं, आपण जो लाखो रुपयांचा, कोट्यवधी रुपयांचा टॅक्स महानगरपालिकेकडे जमा करतो, त्या टॅक्समधनं महानगरपालिकेला आपल्याला रात्रीच्या वेळेला पथदिवे देखील, पथदिव्यांची सुविधा देखील या ठिकाणी महानगरपालिका देऊ शकत नाही. ही धुळेकरांसाठी आजच्या घडीला अत्यंत लाजीरवाणी अशी गोष्ट आहे.